Dindori Lok Sabha मतदारसंघामध्ये भाजपच्या भारती पवार विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे भास्कर भगरे असा सामना रंगतोय. या मतदारसंघातील कांद्याचा मुद्दा निर्णायक ठरण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
दिंडोरीकरांचा कौल कुणाला, भाजप की शरद पवारांच्या राष्ट्रवादीला? भाजप दिंडोरीचा गड राखणार की पवारांची राष्ट्रवादी मारणार बाजी? कांदा उत्पादक शेतकरी ठरवणार दिंडोरी लोकसभेचा नवा खासदार. कांद्याची पंढरी अशी ओळख असणाऱ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात यंदा भाजपच्या डॉक्टर भारती पवार विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे भास्कर भगरे अशी तगडी लढत पाहायला मिळते. दोन हजार आठ सालच्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर दोन हजार नऊ पासून सलग तीन टर्म दिंडोरीवर भाजपचा झेंडा फडकतोय. त्यामुळे भाजपचा बालेकिल्ला असणाऱ्या दिंडोरीत आधी भारती पवार यांच्यासाठी सोपी वाटणारी लढत प्रचाराच्या अंतिम टप्प्यात मात्र अवघड बनत चालली आहे आणि याला कारण ठरतीये कांदा उत्पादक शेतकऱ्यांची नाराजी. त्यामुळे दिंडोरीत कांदा कुणाला रडवणार असा प्रश्न आहे. या दिंडोरी मतदारसंघात लासलगाव ही आशियातली सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील बहुतांशी तालुक्यात कांद्याचं उत्पादन लक्षणीय आहे. मात्र मोदी सरकारच्या धोरणांमुळे मागच्या पाच वर्षात चौदा महिने कांद्यावर निर्यात बंदी राहिली. मागच्या सहा महिन्यांचा विचार केला तर डिसेंबरपासून कांद्यावर निर्यात बंदी लागू आहे. कांदा निर्यात बंदीमुळे कोट्यवधींचं नुकसान होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची मोदी सरकारवर नाराजी दिसतीये. डिसेंबर महिन्यात कांद्यावर निर्यात बंदी लागू केल्यानंतर खुद्द शरद पवारांनी चांदवडमध्ये भर रस्त्यावर उतरत आंदोलन केलं होतं. त्यामुळे भाजपवर नाराज असणारा कांदा उत्पादक शेतकरी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या बाजूने वळल्याचा अंदाज राजकीय जाणकार वर्तवत आहेत. तर दुसरीकडे दोनच दिवसांपूर्वी भारती पवार यांच्यासाठी प्रचारसभा घेणाऱ्या मोदींना कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. कांदा प्रश्नावर न बोलल्यानं भर सभेत मोदींविरोधात घोषणाबाजी झाली. कांद्याच्या निर्यात बंदीसह इतरही अनेक प्रश्न दिंडोरीतल्या सामान्यांना भेडसावत आहेत. दिंडोरी मतदारसंघात पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. चांदवड, दिंडोरी, निफाडमध्ये तब्बल बावीस दिवसांनी पाणी येतं. दिंडोरी मतदारसंघात शेतीच्या पाण्याचा प्रश्नही गंभीर बनलाय. रोजगार आणि रेल्वे गाड्यांच्या पळवापळवीचा मुद्दाही अग्रस्थानी आहे. दिंडोरीत आदिवासी समाजाच्या समस्या महत्त्वाचा मुद्दा आहे. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न, बेदाणा क्लस्टर उभारणी हे देखील मुद्दे आहेत. अशा अनेक मुद्द्यांवरनं महाविकास आघाडीने दिंडोरी लोकसभा मतदारसंघातला प्रचार चांगलाच तापवलाय.
या भागातल्या पाण्यावर गुजरातचा फार डोळा आहे. आपण परत एकदा कमळ जर केलं तर मला खात्री आहे की आपलं हक्काचं पाणी गुजरात पळवून नेल्याशिवाय राहणार नाही.
होणार नाही.
शेती उत्तम करावी, कष्ट करावे आणि तयार केलेला माल देशाच्या आणि देशाच्या बाहेरसुद्धा पाठवावा, यासाठी मेहनत करणाऱ्या शेतकऱ्यांच्या काळ्या आईचे इमान राखणाऱ्यांचा हा जिल्हा, हा परिसर. आणि म्हणून त्या आदिवासीच्या संबंधी आस्था ठेवणं ही तुमची माझी जबाबदारी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा भाजप सोडून अन्य राजकीय संघटना असोत, त्या सगळ्या संघटनांनी त्या आदिवासींचं हे महत्त्व ओळखून त्याचा सन्मान करण्याची भूमिका घेतली.
तर दुसरीकडे भाजपने दिंडोरीत आदिवासी समाजाचं मोफत धान्य घरकुल योजनेसह राम मंदिराच्या मुद्द्यावर प्रचार केलाय.
कांग्रेस और इंडी अघाड़ी वाले कान खोल करके सुन ले, मोदी धर्म के आधार पर न बजट बांटने देगा और ना ही धर्म के आधार पर आरक्षण देगा। वंचितों का जो अधिकार है, वंचितों का जो अधिकार है, मोदी उसका चौकीदार है।
की अडीच लाख आमचे पाण्याचे कनेक्शन असतील, शेतकरी सन्मान निधी पोचला असेल, आमच्या महिलांसाठीचे गॅस वाटप झाले असतील, राशन पोचलं असेल, आयुष्यमान कार्ड पोचलं असेल. मला असं वाटतं की पहिल्यांदा या दहा वर्षातला एक चांगला योजनांच्या पोहोचण्याचा सरकारचा प्रयत्न कालच्या लोकांच्या प्रतिसादातून मिळाला. आता मात्र पंतप्रधानांनी पुढे पुढाकार घेऊन इथे ड्रायपोर्ट मंजूर केला. हा ड्रायपोर्ट आपल्यासाठी, भविष्यासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठीच येतो आहे, ज्याच्याने एक प्रकारची ॲग्रिकल्चर इंडस्ट्री उभी राहणार आहे.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघ दोन हजार आठच्या पुनर्रचनेनंतर सलग तीन वेळा भाजपसोबत राहिलाय. त्यामुळे दिंडोरी लोकसभेतील सहा विधानसभा मतदारसंघात कुणाचे किती आमदार आहेत तेही बघूया. नांदगाव विधानसभेत सुहास कांदे हे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत, तर कळवणमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नितीन पवार आमदार आहेत. चांदवडमध्ये भाजपचे राहुल अहेर, येवलामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे छगन भुजबळ, निफाडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दिलीप बनकर, तर दिंडोरीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नरहरी झिरवाळ हे आमदार आहेत.
दिंडोरीमधल्या सहा पैकी चार विधानसभा मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे तर एक मतदारसंघात शिंदेंच्या शिवसेनेचे आणि भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे सहाही विधानसभा क्षेत्रात महायुतीचं वर्चस्व आहे. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आदिवासी बहुल भागात प्रभाव असणाऱ्या माकपच्या जे पी गावितांनी पाठिंबा दिलाय. त्यात दिंडोरीचे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार नरहरी झिरवाळ यांची देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या भास्कर भगरेंना छुपी साथ असल्याच्या चर्चा रंगतात. छगन भुजबळांच्या मराठा ओबीसी वादामुळे महायुतीवर नाराज असणारा मराठा समाजही पवारांच्या राष्ट्रवादीच्या बाजूने वळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे दिंडोरीत भारती पवार विजयी होत भाजपचा गड राखणार की शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे भास्कर भगरे भाजपच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावणार हे चार जूनच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. किरण ताजणेसह bureau report, Pudhari news, Nashik.